नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या आजूबाजूला म्हणजे गल्लीबोळातली जी छोटी दुकानं आहेत ना, किराणा दुकानं, मोबाईलची किंवा कपड्यांची दुकानं, ती अचानक कमी का होत आहेत किंवा त्यांना इतक्या अडचणी का येत आहेत? आपल्याकडे काही रिपोर्ट्स आले आहेत, काही नोंदी आहेत, त्याच्या आधारे आपण या समस्येच्या मुळाशी जाऊया जरा. म्हणजे कोविड-19 नंतर काय बदललं आणि ह्या ज्या कंपन्या आहेत 10 मिनिटात डिलिव्हरी वगैरे देणाऱ्या,
क्विक कॉमर्स.
हो, क्विक कॉमर्स, त्यांचा काय प्रभाव आहे, डेटा, AI यांचा वापर आणि हे डिस्काउंटचं राजकारण काय आहे, त्याचा परिणाम काय होतोय छोट्या व्यवसायांवर, हे सगळं समजून घेऊया. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एकेकाळी गजबजलेली दुकानं आज बंद पडताना दिसतायत किंवा टिकण्यासाठी झगडताना दिसतायत. काय कारण आहे त्यामागे? चला जरा खोलवर बघूया. हे संकट फक्त काही ठिकाणी नाहीये. देशभरात कोट्यावधी व्यापारी आहेत जे यामुळे प्रभावित झालेत. म्हणजे चांगले चाललेले व्यवसाय काही वर्षातच कसे कोलमडलेत. खास करून कोविडनंतर तर ऑनलाईन आणि ह्या क्विक कॉमर्स कंपन्या, त्यांनी जणू वादळच आणलंय.
हो.
10 मिनिटात डिलिव्हरी, प्रचंड डिस्काउंट्स
आणि डेटा एआयचा वापर.
बरोबर. ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम खूप गंभीर आहे.
हो, आणि हे 10 मिनिटात डिलिव्हरी मॉडेल आहे ना, ते समजून घेण्यासारखं आहे. या कंपन्या काय करतात, शहरांमध्ये डार्क स्टोअर्स उघडतात, म्हणजे छोटी गोदामं. हो, ग्राहक ऑर्डर करतो आणि जवळच्या गोदामातून माल लगेच निघतो. एक अंदाज आहे की हजारो नवीन डार्क स्टोअर्स अजून उघडतील.
बापरे.
त्यामुळे स्थानिक किराणा दुकानांना तर थेट स्पर्धा आहे.
हे झालं डिलिव्हरीच्या वेगाबद्दल, पण ह्यात आणखी एक गोष्ट आहे, डेटा आणि AI. या कंपन्या त्याचा कसा फायदा घेतात हा भाग खूप महत्वाचा वाटतोय.
अगदी अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. या कंपन्या ग्राहकांकडून प्रचंड डेटा गोळा करतात. आपला फोन नंबर, आपण काय घेतो, कुठे राहतो, कोणता फोन वापरतो, सगळं काही.
अरे देवा.
पण गंमत पुढे आहे हा. हा फक्त डेटा गोळा करणं नाहीये, AI वापरून त्याचं विश्लेषण होतं आणि त्यातून येतो डिजिटल भेदभाव.
डिजिटल भेदभाव म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही कोण आहात, कुठून ऑर्डर करताय यावर आधारित वस्तूंच्या किमती बदलू शकतात.
काय सांगताय?
हो, या AIमुळे कंपन्यांना फक्त आपल्या सवयी कळत नाहीत, तर पुढे काय मागणी असेल याचा अंदाज घेऊन ते किमती, ऑफर्स क्षणात बदलू शकतात. हे पारंपरिक दुकानदारांना जवळजवळ अशक्य आहे.
म्हणजे आपण एका अर्थाने अल्गोरिदमचे गुलाम बनत चाललो आहोत.
बरोबर, अगदी.
म्हणजे मी कोणता फोन वापरतो किंवा माझा पत्ता काय आहे यावरून मला वेगळी किंमत दिसू शकते. हे तर धक्कादायक आहे.
हो ना, आणि याच स्पर्धेत आणखी एक हत्यार आहे, डिस्काउंटचा खेळ, ज्याला कायद्याच्या भाषेत प्रिडेटरी प्राइसिंग म्हणतात.
Predatory pricing?
हो, म्हणजे या कंपन्या अनेकदा वस्तू उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीला विकतात.
पण हे कसं शक्य आहे?
किरकोळ विक्रीत तर मार्जिन तसंही कमी असतं.
बरोबर. मग एवढी सूट कशी परवडते? याचा उद्देश फक्त ग्राहक मिळवणं नाहीये, तर स्पर्धकांना बाजारातून बाहेर काढणं आहे. भले त्यासाठी सुरुवातीला मोठा तोटा झाला तरी चालेल.
आणि मग रोजगाराचं काय? ऑनलाईन कंपन्या म्हणतात आम्ही रोजगार देतो, पण स्थानिक व्यापारी म्हणतात की जेवढे रोजगार तयार होतात त्यापेक्षा कितीतरी जास्त रोजगार जातात.
हो, हा मोठा वादाचा मुद्दा आहे आणि यावर कोर्टात केसेस पण चालू आहेत. आणि यात बँकांचा पण नकळत हातभार लागतो.
बँका कशा काय?
ऑनलाईन खरेदीवर क्रेडिट किंवा डेबिट कार्डवर जे कॅशबॅक, सूट मिळते ना, या बँका आणि ऑनलाईन कंपन्यांच्या टायअप्समुळे होतं. त्यामुळे ऑनलाईन खरेदीला प्रोत्साहन मिळतं.
आणि फटका बसतो स्थानिक दुकानदारांना.
अगदी.
पण मग या सगळ्यात छोट्या व्यापाऱ्यांची बाजू काय आहे? त्यांची लढाई नक्की कशासाठी आहे?
त्यांची लढाई तंत्रज्ञानाच्या विरोधात नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. ती आहे समान संधीसाठी. त्यांना पण मोठ्या कंपन्यांसारख्याच सवलती आणि नियम हवेत. अनेकांसाठी हा फक्त व्यवसाय नाहीये, पिढ्यानपिढ्या चालत आलेला वारसा येतो. आणि तो आता धोक्यात आलाय. त्यांना भीती आहे की एकदा का ह्या कंपन्यांनी बाजार काबीज केला की मग हे डिस्काउंट्स पण संपतील आणि ही छोटी दुकानं पण संपतील.
आकडेवारी काय सांगते? काही अंदाज आहे का?
आकडेवारी चिंताजनक आहे. 2025 पर्यंत लाखो किराणा आणि मोबाईल दुकानं बंद होण्याची शक्यता वर्तवली जातीये.
लाखो!
हो, आणि पुढच्या 5 वर्षात हा आकडा आणखी वाढू शकतो. तर एकूणच काय, हे क्विक कॉमर्सचं मॉडेल, डेटा आणि एआयचा वापर, किमतींचं युद्ध, बँकिंग सिस्टम या सगळ्यामुळं पारंपरिक किरकोळ विक्री धोक्यात आली आहे. हा मुद्दा फक्त टेक्नॉलॉजीचा नाहीये, तर बाजारात समान संधी आणि निकोप स्पर्धेचा आहे.
खरे. आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे आपल्या सगळ्यांसाठी. 10 मिनिटात वस्तू घरी मिळण्याची सोय ती नक्कीच चांगली आहे, पण त्याचवेळी आपल्या ओळखीच्या दुकानदाराची रोजीरोटी, आपल्या स्थानिक बाजारपेठेची आत्मनिर्भरता यांचं काय? या सोयीसाठी आपण नकळत काय किंमत मोजतो आहोत याचा विचार करण्याची खरंच गरज आहे.